आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचा पगार रोखू नका, न्यायालय. तसेच इतर लेटेस्ट नवीन घडामोडी आपण सविस्तर पाहणार आहोत. 2 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी सक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. त्यामुळे टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांचे पगार रोखू नका असे आदेश न्यायालयाने राज्य सरकारला दिले. न्यायमूर्ती नितीन जामदार आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने हे निर्देश देताना टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना दिलासा दिला. राज्य सरकारने शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण अनिवार्य केली. या नव्या धोरणानुसार टीईटी परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या सुप्रिया मालशिकरे या शिक्षिकेचा पगार रोखण्याचा हायकोर्टाचा राज्य सरकारला आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिला. या आदेशाविरोधात मालशिकरे यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन याचिका दाखल केली होती. या याचिकेवर खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी याचिकाकर्त्या शिक्षिकेच्या वकिलांनी टीईटीची सक्ती आणि शासन निर्णयाचा GR पूर्वलक्षी अंमलबजावणीचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. तसेच 7 सप्टेंबर 2023 रोजी औरंगाबाद खंडपीठाने दिलेले निर्देश न्यायालयात सादर केले. खंडपीठाने याची गंभीर दखल घेत शिक्षिकेला अंतरिम दिलासा देत शिक्षणाधिकाऱ्यांचा आदेश रद्द केला. तसेच टीईटी सक्तीसंबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला बांधील राहणार असल्याची हमी देण्याचे निर्देश शिक्षिकेला दिले. सर्वोच्च न्यायालयाने टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांच्या बाजूने निर्णय दिला तर याचिकाकर्ती शिक्षिका सेवेत कायम राहण्यास पदोन्नती, वेतनवाढ यासारख्या लाभांची हकदार असेल, तसेही खंडपीठाने आदेशात स्पष्ट केले. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी अपडेट पाहूया. टीईटी प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित, 19 नोव्हेंबरला पुढील सुनावणी. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भातील पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयात विचाराधीन असून महाराष्ट्र, मेघालय, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशातील हजारो शिक्षक यामुळे प्रभावित झाले आहेत. School Teachers Federation of India STFI सह विविध शिक्षक संघटना आणि काही राज्य सरकारांनी या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. या याचिकामध्ये मुख्य मागणी अशी आहे की 2009च्या RTE कायदा किंवा 2010च्या टीईटी अधिसूचनेपूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटीची सक्ती लागू करू नये. याचिकाकर्त्याचा युक्तिवाद असा की सेवारत शिक्षकांना टीईटीची आवश्यकता नाही आणि 2010पूर्वी नियुक्त तसेच बढती मिळालेल्या शिक्षकांना सूट मिळावी. सद्यस्थितीत सर्वोच्च न्यायालयाने ह्या निर्णयावर स्थगिती दिलेली नाही. पुढील सुनावणीची तारीख 19 नोव्हेंबर 2025पर्यंत करण्यात आली आहे.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात मानवाधिकार आयोगात दाद मागता येणार. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम मानला जातो, मात्र जर तो निर्णय मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करतो असे वाटले तर संबंधित नागरिकांना राष्ट्रीय मानवाधिकार आयोग NHRC किंवा शेवटचा उपाय म्हणून संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद UNHRC कडे तक्रार दाखल करता येते. शिक्षकांना पुन्हा परीक्षा देण्यास भाग पाडणे, सेवा समाप्ती किंवा वेतन रोखणे अशा कृतीमुळे जीवननिर्वाहाचा हक्क कलम 21 आणि समानतेचा हक्क कलम 14 धोक्यात आल्याचे उदाहरण दिले जात आहे. तज्ज्ञांच्या मते अशा प्रकरणात प्रथम सर्व न्यायालयीन मार्ग वापरून झाल्यानंतरच UNHRC कडे आंतरराष्ट्रीय याचिका दाखल करता येते. शिक्षक संघटनांनी आता TET नियमाचा पूर्वलागू अंमल हा मूलभूत अधिकाराचा भंग आहे, या कारणावर आधारित तक्रार NHRC समोर मांडण्याची तयारी सुरू केली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा. शिक्षकांना TET अनिवार्य करण्याच्या शासना निर्णयाविरोधात राज्यभर शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. 2011 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनी TET बंधनकारक केल्याने अनेकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून शासन आदेश रद्द करण्यासाठी शिक्षकांनी ईमेल आंदोलन सुरू केले आहे. शिक्षक संघटनांनी शासनाकडे तातडीने निर्णय मागे घेण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. दिल्लीतील जंतर मंतर येथे 14 नोव्हेंबर रोजी शिक्षकांचे भव्य धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने 14 नोव्हेंबर 2025 रोजी दिल्लीतील जंतर मंतर येथे भव्य धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनात AIFETO, All Indian Federation of Elementary Teachers ऑर्गनायझेशनचा सहभाग असून महाराष्ट्र समितीचे शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. TET परीक्षा, जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करणे, आठवा वेतन आयोग, शिक्षक भरती व शैक्षणिक दर्जा सुधारणा या मागणीसाठी हे आंदोलन होणार आहे. राज्य समितीचे अध्यक्ष विजय कोंबे, कार्याध्यक्ष राजन कोरोनावारकर यांनी सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. संकलन सतीश कोळी, शिक्षक समिती. TET प्रकरणावर शिक्षकांचा सवाल, फेरविचार याचिका का नाही? TET परीक्षा न दिलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्या आणि पदोन्नतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून राज्यातील 6 लाखांहून अधिक शिक्षक प्रभावित झाले आहेत. शिक्षण मंत्र्यांनी न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही, अशी टीका शिक्षक संघटनांकडून करण्यात आली आहे. 17 ऑक्टोबर 2025 रोजी इतर मागास विभागाने टीईटी अनिवार्य केल्यामुळे शिक्षकामध्ये असंतोष वाढला आहे. शासनाने त्वरित पुनर्विचार याचिका दाखल करून शिक्षकांना न्याय द्यावा, अन्यथा नोव्हेंबरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय प्रारंभिक शिक्षक महासंघाचे अध्यक्ष प्रभाकर आरे यांनी दिला आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. टीईटी बंधनकारक, सेवा समाप्तीचा धोका. राज्यातील आश्रमशाळेतील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य ठरवणाऱ्या निर्णयामुळे मोठे संकट निर्माण झाले आहे. या निर्णयामुळे अनेक शिक्षकांच्या सेवा समाप्तीचा धोका निर्माण झाला आहे. सरकारने टीईटी पात्रता आवश्यक ठरवल्यानंतर अपात्र शिक्षकांचे वेतन व सेवा दोन्ही धोक्यात आले आहेत. अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या शिक्षकांना आता निवृत्तीपूर्वीच सेवा समाप्तीचा फटका बसू शकतो. निवृत्तीनंतर देखील संबंधित शिक्षकांना परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे असून शासनाच्या ह्या निर्णयामुळे शिक्षक वर्गात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. शिक्षक संघटनांनी ह्या निर्णयाविरोधात शासनाकडे पुनर्विचार करण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.